राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी, शिवसेना उबाठा, कष्टकरी संघटना, CPM हे सर्व पक्षांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आजच्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर आज या सरकारचा निषेध करण्यासाठी प्रत्येक तालुका असेल, तालुक्याचं तहसील ऑफिस असेल, जिल्ह्याचं कलेक्टर ऑफिस असेल किंवा रस्ता रोको चौका चौकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी हे आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनाचा मुख्य उद्देश एवढाच आहे की संपूर्ण महाराष्ट्राची जनसुरक्षा कायदा जो केलेला आहे, हा कायदा नावामध्ये बदल बघा, जनसुरक्षा म्हणजे जनतेची सुरक्षा करण्याचा जो कायदा आहे, परंतु हा जनतेची सुरक्षा करणारा कायदा नाही, तर महाराष्ट्राचे सरकार सुरक्षा कायदा आहे. आणि म्हणूनच जे जे सर्व विरोधी पक्ष जे आहेत, त्याचे सर्व आमदार खासदार आहेत, त्यांना विधानसभेमध्ये सुद्धा हे सरकार बोलू देत सुद्धा नाही, एवढी हुकुमशाही चाललेली आहे. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर चौका चौकामध्ये या सरकारचा निषेध केला जातो. आज बघा, एका बाजून बघतात या शेतकऱ्या वाचला पाहिजे, या ठिकाणचा कामगार वाचला पाहिजे, या ठिकाणचा छोटा मोठा बिझनेसमॅन वाचला पाहिजे आणि त्या धर्तीवर संपूर्ण आम जनता ही काम करते. परंतु हे सरकार पहिल्या प्रथम कर्मचाऱ्यावर वरवंटा फिरवला, तो वरवंटा संपत नाही, ती परत येत्या 15-16 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये यांनी या सरकारने संपूर्ण देशाचा शेतकरी असेल त्याच्यावर वरवंटा फिरवायला सुरुवात केलेली आहे. आणि तोच कायदा म्हणजे बघा, आठवत असेल तुम्हाला, या तीन कृषी विधेयक कायदा ते आल्या आल्यानंतर केला या सरकारने आणि त्या सरकारच्या विरोधात संपूर्ण या देशामधला शेतकरी गेल्या 2018मध्ये एक वर्ष आंदोलन छेडलं आणि ते सरकारला भाग पाडायला लावलं, ते मागं घ्यायला लावला तीन विधेयक कृषी कायदा. त्याच्यानंतर बघा, आठवत असेल, शेतीमालाला किफायतशीर भाव पाहिजे, आम्हाला हमी भाव पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून नाशिक ते मुंबई शेतकऱ्यांनी लॉंग मार्च काढला. तिथं सुद्धा या सरकारने याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु असा कायदा केला की जनसुरक्षा कायदा, हा जर कायद्याची अंमलबजावणी केली तर ह्या कुठल्याही पद्धतीने तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, तुम्हाला रस्त्यावर उतरता येणार नाही, रस्ता रोको करता येणार नाही. संपूर्ण देशभरामध्ये हे हुकुमशाही चालला, हुकुमशाहीचा काळ या भाजप सरकारने आणलेला आहे. आणि म्हणूनच संपूर्ण या देशामधला शेतकरी, या महाराष्ट्राचा शेतकरी वाचावा म्हणून हे निदर्शनं करण्यात येत आहे. आणि म्हणून सांगतो, या सरकारला अशा पद्धतीच्या जर संपूर्ण लोकशाही जर पायदळी तुडवायचं काम हे सरकार करत असेल तर ही जनता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जनतेला शिक्षण दिलेलं आहे, त्यांना कायदा दिलेला आहे आणि त्या कायद्याच्या आधारे संपूर्ण देशामधला शेतकरी हा रस्त्यावर उतरेल आणि ह्या सरकारला सत्तेपासून खाली खेचल्याशिवाय ही जनता राहणार नाही आणि त्याची तयारी हे संपूर्ण देशभरामध्ये चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये.
येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो बघा, तशाच पद्धतीने तुम्हाला हुलथापा देणारं पुन्हा एकदा येत आहे पंचायत समिती निवडणुका, येत आहे जिल्हा परिषद निवडणुका आणि त्याच्या समोर जात असताना इथूनच्या भाजपाचे टगे, भाजपाचे जे चोर लोक आहेत त्या त्या जनतेला फसवण्यासाठी येतील आणि आल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीसारखी योजना आणतील आणि ती योजना आणून महिलांना आकर्षित करतील. परंतु सर्व या महाराष्ट्राचा, या ठाणे पालघर जिल्ह्याचा, संपूर्ण ग्रामीण भागाचा सर्व आदिवासी एवढा वेडा नाही. एकदा फसवलं परत या फसव्या फसण्याला बली पडणार नाही. आणि त्यासाठी सर्वांना या आम जनतेला सांगतोय की अशा पद्धतीचं हे भाजपाचे चोर येथील गावागावामध्ये फसवायचे प्रयत्न करतील, त्याला अजिबात गावामध्ये थारा द्यायचा नाही, उभा करायचा नाही. ह्या पद्धतीचे आपल्याला सर्वांना निर्णय करावा लागेल आणि त्यासाठी जास्त वेळ झालेला आहे. परंतु आपल्याला सर्व काही निर्णय घेत असताना सर्वांनी आज जसा महाविकास आघाडीने निर्णय घेतलेला आहे त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी पुन्हा निर्णय घेईल. त्या निर्णयात सर्व कार्यकर्त्यांनी घटक पक्षाने एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या भाजपाच्या कार्यकर्ते असतील, भाजपाचं सरकार असतील, त्या त्यांना सर्वांना गावात गाव खेड्यामध्ये बंदी घातली पाहिजे, त्याला गावातून हुसकावून लावली पाहिजे. ही तयारी संपूर्ण आपल्या गाव कपाड्यावर केली पाहिजे, तरच आपली महाविकास आघाडी टिकेल, तरच आपली लोकशाही टिकेल, तरच आपला हा कायदा जो कायदा आहे तो आपण इथे हाकलून लावण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर या कायदा बंद झाला पाहिजे म्हणून सह्यांची मोहीम घेतलेली आहे आणि त्या सह्या संपूर्ण जमा करून राज्यपालांना द्यायच्या. एका बाजून रस्त्यावरती लढाई अशा पद्धतीने लढू, परंतु आम जनतेला सर्वांना या जनसुरक्षा विधेयकाला विरोध आहे आणि म्हणून सह्याची मोहीम सुद्धा करायची आहे. आणि ते सह्याची मोहीम आपल्या गावामध्येही पाड्यामध्येही सर्वांनी सह्या करून या सरकार जरी कायदा करत असेल तरी सुद्धा कायदा हा लोकशाही आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आपण रस्त्यावर उतरून या सरकारला जो जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी आपण सर्वजण तयारी करूया. एवढंच आपल्यासमोर मनोगत व्यक्त करून इथं सांगतो. सर्वांना धन्यवाद. इन्किलाब जिंदाबाद.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
संपलेला.
एक मिनिट.
एक एक प्रतिनिधी या.
एक मिनिट साईडला थोडंसं.
या ठिकाणी तालुक्याचे तहसीलदार आलेले आहेत, त्यांना सर्वांच्या वतीने निवेदन. हे फोटो घे बाबा.
सुरक्षा सुरक्षा विधेयक कायदा नसून हा कायदा भाजप सुरक्षा कायदा आहे असं आम्ही घोषित करतो. कारण का हे भाजपवाले खोटे खोटे आश्वासनं देऊन 2 कोट्या नोकऱ्या देऊ ह्या तरुणांनी आवाज, त्यांनी तरुणांनी जाब विचारावू नये, रस्त्यावर उतरू नये. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं मालाला दुप्पट भाव होईल असं आश्वासन दिलं होतं, ते रस्त्यावर उतरू नये. 15 लाख रुपये आमच्या खात्यात येतील आणि ते आले नाहीत म्हणून सर्वसामान्य जनता रस्त्यावर येईल. आज महिलांवर अत्याचार होत आहे, हा महिला रस्त्यावर येतील. आज शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे, उद्या विद्यार्थी रस्त्यावर येतील आणि या सरकारच्या मंत्र्यांना, आमदारांना देव सुटलेला आहे आणि म्हणून त्यांनी स्वतःचं कवच तयार करण्यासाठी हा विधेयक तयार केलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेच्या बरोबरची लोक आहोत. महाविकास आघाडी ही सर्वसामान्य गोरगरीब कामगार शेतकऱ्यांच्या हिताची, छोट्या व्यापाऱ्यांच्या बरोबरची महाविकास आघाडी आहे. ह्या भाजपची हुकुमशाही आहे, ह्या भाजपची दादागिरी आहे. या महाराष्ट्रात, या देशामध्ये महाविकास आघाडी कधी खपून घेणार नाही. या लोकांनी, या नीरव मोदी सरकारने, या या आपल्या किंगफिशर असलेल्या या लोकांनी कोट्यावधी रुपये खायचं आणि परदेशात पळायचं. आमच्या सर्वसामान्य लोकांनी सोसायटीचा कर्ज घेतला की त्यांना आत्महत्या करायला लावायचं, हे सरकारचं धूर्त धोरण आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे भांडवलशाहीला पूरक आणि सर्वसामान्य जनतेला घातक असलेले कायदे जर केले, आम्हाला जेलमध्ये टाका, तुमच्या कायद्याला पुढे करा, पण आमची सर्वसामान्यांची लढाई ही थांबणार नाही. लोकशाही वाचवण्याची लढाई आहे, त्याचबरोबर संविधान वाचवण्याची लढाई आहे. हे सरकार वोट चोरी करून सत्तेवर आलेलं आहे. येणाऱ्या काळात याला आम्ही महाविकास आघाडी म्हणून याला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. एवढंच माझं मनोगत सांगून बोलून मी माझं दोन शब्द संपवितो. इन्कलाब जिंदाबाद.
जनतेवरती आणि आदिवासी समाजावरती, आपल्या ह्या विक्रमगड तालुक्यातील सर्वात जास्ती करून जनतेवरती हा होणारा अन्याय आहे. कारण इथे उद्याला जर राशन मिळालं आपल्याला नाही तर आपण आंदोलन करू शकत नाही. उद्याला घरकुलांचा प्रश्न असला तर आपण आंदोलन करू शकत नाही. इथलं दारिद्र्य आपल्याला जर घालवायचं असेल, त्याच्यावर जर आपल्याला आंदोलन करायचं झालं तर आपण आंदोलन करू शकत नाही. शेतकऱ्यांना वरती अन्याय झाला तर आपण आंदोलन करू शकत नाही. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शेतकऱ्यांच्या आणि ह्या जनतेच्या विरोधातल्या आहेत आणि हा कायदा रद्द व्हावा यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने हा मोर्चा काढलेला आहे. त्याचं मेन कारण म्हणजे असं आहे की ज्याचं सरकार आहे त्या सरकारने भ्रष्टाचार करावा, त्या सरकारने भ्रष्टाचार केल्यानंतर जनतेने त्याच्यावर आवाज उठवू नये. कोणी आवाज उठवला तर त्याचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा आहे, म्हणून ह्या कायद्याला आपण विरोध करणार आहोत. म्हणून मी महाविकास आघाडीच्या वतीने ह्या कायद्याचा जाहीर निषेध करत आहे आणि माझ्या दोन शब्द.